जय बजरंग क्रीडा वासिंद को असलम को देखा आप यहाँ पे प्रो कबड्डी स्टार देखते हुए, नीलेश सालुंखे कोचिंग करते हुए, टीम की आन बान शान के लिए हर खिलाड़ी लड़ता है। टीम जीते, डिस्ट्रिक्ट लेवल पे अपनी टीम फाइनल पे जाए। शिवशंकर कल्याण के प्लेयर, प्रो कबड्डी स्टार, शिव छत्रपति पुरस्कार विजेता नीलेश सालुंखे अभी यहाँ पे देखो, यहाँ पे देखो क्या कमाल का यहाँ पे हाई वोल्टेज मैच बन रहा है। पहले ही हाफ में 7 पॉइंट से पीछे शिवशंकर कल्याण है और यहाँ पे वासिंद देखो, प्रो कबड्डी स्टार असलम भी, वहाँ पे नीलेश सालुंके और यहाँ पे असलम इनामदार, आन बान शान के लिए अपने मंडल जय बजरंग क्रीडा मंडल वासिंद के लिए। <clears throat> ये टशन होता है कबड्डी का, ये क्रेज होती है जो हिंदुस्तान देख रहा है Suraj star news network live पे। ये मॅच काफी टफ होने वाला है, प्रो कबड्डी से कम नहीं है <clears throat> हा सामना प्रो कबड्डीपेक्षा। बघा, या ठिकाणी बसलेले प्रेक्षक, महाराष्ट्राचे कबड्डी का मोठी होते, महाराष्ट्रातून अनेक स्टार का बनतात या प्रेक्षकांमुळं। हे प्रेक्षक या खेळाडूंना खऱ्या अर्थाने पाठबळ देत आहेत. जिल्हा प्रमुख चषक पाहताय, लोकसभेचे खासदार सुरेशजी म्हात्रे साहेब यांनी या स्पर्धेला भेट दिलेली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी भेट दिलेली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख चषक डॉक्टर देवानंद थळे साहेब मुख्य प्रायोजक आहेत. या स्पर्धेची संकल्पना आणि आयोजक संदेशजी म्हात्रे, आदेशजी म्हात्रे, श्री समर्थ कालवार, हुतात्मा कालवार, विवेकस्मृती कालवारकरांचं आयोजन. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, पुरुष अ गट, ब गट, महिला अ गट, ब गट, शहर आणि ग्रामीण.
यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण
चारी बाजूला प्रेक्षक आणि प्रेक्षकांची झुंबड पाहतायत. मोठी गॅलरी आहे, सहा मैदानं आणि या ठिकाणी गर्दीच गर्दी.
खरं म्हटलं तर कबड्डी
लाखोच्या स्वरूपामध्ये प्रेक्षक, हजारोच्या संख्येने या ठिकाणी लाईव्ह आणि थेट क्रीडानगरीमध्ये मात्र मॅचचा आनंद घेताना.